नमस्कार, आपण पाहत आहात सुंदर भारत न्यूज. लातूर जिल्ह्यासाठी आजचा ऐतिहासिक दिवस. एकूण 174 उमेदवारांना शासकीय सेवेत नियुक्ती. यामध्ये 103 उमेदवारांना अनुकंपा तत्वावर आणि 71 उमेदवारांना MPSCद्वारे लिपिक टंकलेखन या पदावर नियुक्ती देण्यात आली. ही नियुक्ती पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आली. कार्यक्रमाला सहकारमंत्री बाबासाहेब पाटील, आमदार विक्रम काळे, संभाजी पाटील निलंगेकर आणि जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांची प्रमुख उपस्थिती होती. शासकीय नोकरी ही समाजसेवेची संधी समजा आणि प्रामाणिकपणे काम करा, असा संदेश पालकमंत्री भोसले यांनी उमेदवारांना दिला. राज्य शासनाच्या नवीन अनुकंपा धोरणामुळे नियुक्ती प्रक्रिया पारदर्शक आणि गतिमान झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पुढाकारामुळे गेल्या अनेक वर्षापासून रखडलेली नियुक्ती अखेर मार्गी लागली आहे. ही फक्त नोकरी नाही, ही समाजाची सेवा करण्याची संधी आहे. लातूर जिल्ह्याच्या विकासात आता नव्या पिढीची ऊर्जा सामील झाली आहे. आपण पाहत आहात सुंदर भारत न्यूज, जनतेचा आवाज, प्रगतीचा प्रवास. पाहत रहा सुंदर भारत न्यूज. धन्यवाद. अशाच नवनवीन बातम्यासाठी सुंदर भारत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.